नेहरु मेमोरियल चौकातील फुटपाथवर एकाचा मारहाण करून खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. खून झालेली व्यक्ती फिरस्त असावी अशी पोलिसांना शंका आहे. तसा खून करणाऱ्याला पोलिसांनी पकडलाय, तोही फिरस्त असल्याचा संशय असून तो स्वतःचे नावही सांगत नाही. त्यामुळे खून झाला आरोपी पकडला, पण दोघांचीही नावे आणि खुनामागील कारण अद्याप समजू शकलं नाही. याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन मोहिते यांनी बंडगार्डन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ही घटना नेहरु मेमोरियल चौकातील फुटपाथवर बावीस जानेवारीला पहाटे तीन वाजून त्रेचाळीस मिनिटे ते चार वाजून पंचवीस मिनिटांच्या दरम्यान घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नेहरु मेमोरियल चौकातील फुटपाथवर बसलेल्या एकानं अंदाजे साठ वर्षाच्या ज्येष्ठाला एका पस्तीस ते चाळीस वर्षाच्या पुरुषानं काही कारण नसताना जीवे मारण्याच्या उद्देशानं खाली पडून तोंडावर लाथांनी मारहाण करून जीवे ठार मारले. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही तपासले. त्यात एकानं ज्येष्ठ नागरिकाच्या भिंतीला डोके आपटल्याचं दिसून आलं. सीसीटीव्ही फुटेजवरून पोलिसांनी एकाला पकडले. खून झालेला आणि मारणारा आरोपी हे दोघेही फिरस्ते असावेत. आरोपीने अजूनपर्यंत स्वतःचेही नाव पोलिसांना सांगितलेलं नाही. त्यामुळे खून झाला आरोपी मिळाला, पण दोघेही अनोळखी अशी सध्याची तपासाची स्थिती आहे. पोलीस आरोपीकडून माहिती काढण्याचा प्रयत्न करत आहेत. पोलीस उपनिरीक्षक धीरज गुप्ता तपास करतायत. आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच Maharashtra Express News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.